शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. पालेभाज्यांनाही कवडीमोल भाव, आम्ही शेती करावी तरी कशी राव? पूर्णा बाजारातील स्थिती, मेथी दीड रुपये जुडी तर वांगी पाच रुपये किलो. रक्षकच झाले भक्षक, ऊसतोड मजूर महिलेवर पोलिसांकडून अत्याचार, भूममधील धक्कादायक घटना, कॉन्स्टेबलसह खाजगी चालकाविरुद्ध झाला गुन्हा दाखल, दोन्ही आरोपींना ठोकल्या बेड्या. समर्थन मूल्यानुसार सोयाबीन खरेदी करण्याचा सरकारचा विचार, बंपर स्टॉक करण्यासाठी सरकारची बाजारभावाप्रमाणे तूर खरेदी सुरू. भाव मिळत नाही म्हणून तर शेतमाल ठेवला जातोय घरात. दोन आठवड्यांपासून बाजारपेठेत शेतमालाची आवक झाली कमी, शेतमालाला भाव कधी मिळणार? हिंगोली जिल्ह्यातील त्र्याऐंशी हजार सातशे एकोणऐंशी खातेदारांनी केली ई पीक पाहणी, ई पीक नोंदणी विसरली, सरकारी मदत विसरा. साहेब पंचनामे झाले, शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार? अनुदानाची प्रतीक्षा. तीन महिन्यांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान. अकरा हजारापर्यंत विकणारे सोयाबीन यंदा आले फक्त चार हजार रुपयांवर, उत्पन्न कमी आणि दरात वारंवार घसरण, शेतकरी मात्र हवालदिल. शेतमाल तारण योजनेतून मिळाला शेतकऱ्यांना आधार, बाजार समित्यांचा उपक्रम, दर घसरल्याने सोयाबीनचे अधिक तारण. खरीपात पावसाचा तर रब्बी हंगामात वन्य प्राण्यांचा तडका, रब्बी पिकांसह उन्हाळी पिके धोक्यात, शेतकरी झाले हतबल. मक्यांकडे शेतकऱ्यांची पाठ, गहू हरभऱ्याचे क्षेत्र दुप्पट. मंगरुळपीर तालुक्यातील चित्र, सरासरीच्या एकशे अठ्ठ्याऐंशी टक्के झाली पेरणी. शेतकऱ्यांसाठी या होत्या झटपट ठळक बातम्या.